राजाचा अवतार ऐका. धन्य धन्य शिवाजी राजा शूर आहे. धन्य धन्य शिवाजी राजा शूर, धन्य धन्य शिवाजी राजा शूर, धन्य धन्य शिवाजी राजा शूर, पराक्रमी थोर केले जर जर, पाजुनी पाणी दृष्ट मोगलास, पाजुनी
पाजुनी
घडविला स्वराज्याचा इतिहास, स्वराज्य घडविला,
याचा इतिहास, स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा डंक भिडे गगनास, जे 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 कीर्तीचा.
हा जे कीर्तीचा रंग, हा जी जी हा.
ऐका माझ्या छत्रपती शिवाजी राजाचा अवतार काय. 16व्या शतकात या महाराष्ट्राच्या मातीत माझ्या राजानं अवतार घेतला. तो अवतार कसा आहे लक्ष देऊ ऐका. 16व्या शतकाची अवस्था काय होती? ज्यावेळी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला त्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती? एका बाजूने मोगल, एका बाजूने निजाम, एका बाजूने आदिल या महाराष्ट्राच्या मातीला पोखरत होते. आया बहिणींची आबरू लुटली जात होती, तरण्या बांड पोरी घरातनं ओढत नेल्या जात होत्या, बलात्कार केले जात होते, मंदिरावरचे कळस कापले जात होते, अंगणातली तुळस तुडवली जात होती, अनन्वित अत्याचार या महाराष्ट्राच्या मातीवर केले जात होते. काय अवस्था आहे महाराष्ट्राच्या मातीची. आणि त्याच वेळी 7 महिन्याच्या गर्भवती असणाऱ्या, गरोदर असणाऱ्या राजमाता जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर होत्या, शिवनेरी. आणि या राजमाता जिजाऊंच्या कानी एक बातमी पडली. बातमी, ती बातमी अशी होती, राजमाता जिजाऊंचे वडील लखुजी जाधव आणि राजमाता जिजाऊंची 3 भावंड यांची निजामाच्या भर दरबारात कत्तल करण्यात आली, कापलं गेलं. आणि ज्यावेळी ही गोष्ट राजमाता जिजाऊंच्या कानी पडली, तळपायाच्या मस्तकाला गेली आणि डोळ्यातनं पाणी ओघळू लागलं. दाही मोकल्या जिजाऊ रडू लागल्या, दाही मोकल्या रडू लागल्या, माझा बाप गेला, ज्या बापाने मला जन्म दिला, ज्या बापाने मला मोठा केलं, ज्या बापाने मला पाळलं, ज्या बापाने मला वाढवलं, तो माझा बाप निघून गेलाय. राजमाता जिजाऊ ढसा ढसा रडू लागल्या, माझ्या भावंडांची कत्तल झाले, काय करावं, काय करावं. डोळ्यातनं ओघळणारं पाणी गालावर आलं आणि गालावर आलेलं पाणी राजमाता जिजाऊंना सांगू लागलं, जिजाऊ, ए जिजाऊ, रडू नको जिजाऊ, तू रडलीस ना, तू रडलीस ना, तुझं पोरगा सुद्धा रडकच जन्माला येईल, जिजाऊ रडू नकोस.
राजमाता जिजाऊंनी स्वतःची आसव पुसली, पण काय करावं त्या मातेनं? तडक पावलं शिवाई देवीच्या मंदिराकडे वळली. राजमाता जिजाऊ शिवाई देवीच्या मंदिरात आल्या. शिवाई देवी समोर उभ्या राहिला. शिवाई देवीला नतमस्तक झाल्या आणि शिवाई देवी समोर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी आपला पदर पसरला. पदर. राजमाता जिजाऊ शिवाई देवीला मागणं मागतायत, ए आई, ए शिवाई, काय कमी पडलं आतापर्यंत? आतापर्यंत तुझी पूजा केली, आतापर्यंत तुझी भक्ती केली, आतापर्यंत तुझी अर्चना केली, काय कमी पडलं, काय कमी पडलं? राजमाता जिजाऊ अर्चना करतात शिवाई देवीची आणि शिवाई देवीची अर्चना करता करता राजमाता जिजाऊंनी त्या समोरच्या शिवाई देवीचा गोंधळ घालायला सुरुवात केली. गोंधळ. टाळ बारीक ठेवा, टाळ टाळ बारीक वाजवा. राजमाता जिजाऊ शिवाई देवीचा गोंधळ मांडायला लागल्या. तो गोंधळ कसा आहे? ऐका ऐका, गोंधळ कसा आहे. ज्यावेळी एखाद्या देवाला प्रसन्न करावं लागतं त्यावेळी प्रसन्न करत असताना त्याचा गोंधळ तुम्हाला आम्हाला घालावा लागतो. बरोबर आहे का चुकीचं आहे? गोंधळ घालावा लागतो. राजमाता जिजाऊंनी शिवाई देवीचा गोंधळ घालायला सुरुवात केली. गोंधळ कसा आहे ऐका. उधे ग आंबे उधे, उधे ग आंबे उधे,
उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे,
उधे ग आंबे उधे, उधे ग आंबे,
उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे.
कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला ये,
अंबाबाई गोंधळाला ये,
माहूरगडची रेणुका गोंधळाला ये,
माहूरगडची
तुळजापूर भवानी गोंधळाला ये,
तुळजापुरी भवानी गोंधळाला ये,
वणीची सप्तशृंगी गोंधळाला ये,
वणीची सप्तशृंगी गोंधळाला ये.
उधे ग आंबे उधे, उधे ग आंबे उधे,
उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे.
काम क्रोध बकरा मारा, पूजा रुखमाईच्या वरा, रुखमाईच्या वरा, पूजा रुखमाईच्या वरा.
पूजा रखुमाईच्या वरा, पूजा रखुमाईच्या वरा, रखुमाईच्या वरा, रखुमाईच्या वरा.
आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी,
आम्ही आंबेचे गोंधळी,
आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
ए उदे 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 उदे
उदे उदे उदे उदे उदे उदे उदे
उदे उदे उदे उदे उदे उदे.
उदे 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 ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई.
टाळ बारीक. आणि महाराज राजमाता जिजाऊंनी शिवाई देवीचा गोंधळ घातला, गोंधळ. आणि राजमाता जिजाऊ, तुम्ही टाळ वाजवा फक्त. समोर असणाऱ्या शिवाई देवीला मागणं मागतायत. मागणं काय ऐका. राजमाता जिजाऊंनी पदर पसरला, पदर, आणि समोरच्या शिवाई देवीला मागणं मागतायत. ते मागणं असं आहे, माते, ए माते, तुला माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घालावा लागेल जो दर्या खोऱ्यातून हिंडेल, एक एक मावळा गोळा करील आणि स्वराज्याचं तोरण बांधेल. माते, माते, तुला माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घालावा लागेल जो समोर येणाऱ्या बाईला आई म्हणेल. माते, माते, तुला माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घालावा लागेल जो या मोगलांचा नायनाट करेल. माते, आणि माते, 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 तुला माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घालावा लागेल जो दिल्लीच्या तख्तावर भगवा झेंडा फडकवेल. असा पुत्र तुला माझ्या पोटी जन्माला घालावा लागेल. काय सांगावं महाराज, राजमाता जिजाऊंनी मागणं मागितलं आणि राजमाता जिजाऊंचं मागणं शिवाई देवीपर्यंत पोहोचलं. शिवाई देवीनं आशीर्वाद दिला आणि परिणाम झाला. 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वैद्य तृतीया शके 1551 शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ओजस्वी राजपुत्रानं जन्म घेतला आणि शिवाई देवीच्या नावावरून या राजपुत्राचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. पण छत्रपती शिवाजी राजा जन्माला येण्यासाठी राजमाता जिजाऊंची मागणी महत्वाची आहे. म्हणून राजमाता जिजाऊ महत्वाचे आहेत. पुत्र मागितला स्वराज्याच्या कल्याणासाठी, पुत्र मागितला दुष्टांच्या संहारासाठी, पुत्र मागितला आया बहिणींच्या संरक्षणासाठी, पुत्र मागितला या धर्माची मुक्तता करण्यासाठी, धर्म वाचवण्यासाठी. पण मागितला कुणी? बोलत चला, मागितला कुणी? राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी. जिजाऊंनी पुत्र मागितला आणि जिजाऊंच्या मागणीचा परिणाम छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला.